तर आम्ही जबरदस्त खेकडी धरणं वीस एक किलो एकदम खतरनाक काळ्या या देखता जबरदस्त के काळ्या खेकडी आहेत. आणि चावाला करते डायरेक्ट चावाला.
चला धरा धरा येरा येरला.
देखा नागा, देखा नागा, खतरनाक नागा डायरेक्ट जबरदस्त खेकडीत आणि मजा ये गई आज.
गेला.
हाय मित्रमंडळी, जय आदिवासी. आता आम्ही चाललो खेकडा मारायला. स्पेशल ब्लॉग आज खेकडाचा जबरदस्त नदीला. आणि या देखा गाडी लिसणी होणार आमना भाऊची. आणि आता आम्ही थोडा वेळ जाणार व्हायचं आणि तुम्हाला देखायचं कशा सापडते आणि केव्हा सापडते ती. तर नक्कीच ब्लॉग बघा. चला बरं निघ. तर या देखा आम्ही सात आठ जण व्हायचं आणि चालला आता खेकडा मारायला.
बरोबर बरोबर बरोबर.
आता आता जायचं आम्ही,
पहिल्यापासून ते
आता लवणला जायचं. आता या गोण्या भरीसनी मस्त खेकडा मारूस आम्ही जबरदस्त. दोन गोण्या लिहित्यात आणि बॅटरी एकदम. आणि तर पूर्ण ब्लॉक नक्की देखा एकदम जबरदस्त. आणि दोन गोंट्या भरीसनी आम्ही खेकडा लागणार पाहिजे आज. मामा बाय ठेवाय राही ना आता. हां हां आता आता नदी मुत्रीन खेकडा धराला.
काही मुंडेल नाही.
या अशा खेकडा गवसाना सुरू. दोन बॅटऱ्या तीन बॅटरी आता. अय देखा जबरदस्त केकड धरी एकदम काय बोर, बापरे खतरनाक केकड.
पहिले
पहिली केकड आमने एकदम सुपर. या देखा आमना टीम वाला आणि गोंटी मग टाकायनी पहिली केकड. अय देखा या आठ सपला पडी ग्यात.
दर मामा काढ.
विशाला पडना आहे खड्डा मग जबरदस्त.
चांगली बाजू होती. हा, आठ आठ होती ती.
काय नाही जाता.
नाळ काय ना
देखा भो खतरनाक केकड सापडणे अजून एक आमना सुखदेव भावनी धरी. देखा काळी भोर एकदम जबरदस्त केकड, बापरे एक नंबर केकड. या अशा केकडी सापडायना जबरदस्त देखू शकतास तुम्ही. अशी मजा आहे भाऊ. पण जंगल बी तशा. या देखा, हे देखा केकड. आता बुंडा पडीन भोवती केकड जरा डायरेक्ट. हो देख
इथं अंधारा मग इथं रास मग इथं अरे
इथला अंधारा मग डायरेक्ट.
पायला चावली.
तुम्ही मग आहे ना पण
पाड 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 शाबास.
पाहायला चालली दिला
मग तरी सोडेल नाही,
नाही सोडेल लाभो डेंजर केकड भाऊ.
आतला चाय दिली त्याला.
बापरे आतला चालली ती.
सोडी दिली सोडी दिली.
हे देखा केकड टाकी राहिला हो. आई एक दरे गोणी मग टाकाय काय
गोणीम टाकाय काय. हे थांबा माग एक शेटी राय.
एक केकड.
होती का?
हां सापडणे.
थांब रे, थांब, थांब रे, चप्पल गई माने.
देख देख एक केकड धरी एकदम काळी भोर. देख टाकी दुसरी. देखा इथला अडचण म्हणे जाना पड. मग पहिली जपता नाव केकडा मारायला. आई देखा
महायनी तुला काय राहिली
सापडणे का हे देखा केकड धरी भाऊ जमतेम
जमजम झाली.
मग एक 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 संग राही ना आता. हे देखा नागा धरली जाते बोटला भावनी भाव प एक केकड.
ते आहे का किसाम काढले तो थोडा नाही बुवा.
हे देखा
तो बी खिसाम घालली ना.
किसाम घालले ना तो बी एक केकड सापडणी खतरनाक.
धरणार तो जाऊ.
या देखा नागा कशा जबरदस्त. बल बोलता टाइम लागी राही ना पक्का बेकार पाणी जबरदस्त खोल त्यामुळे.
कोण खडूळा पाणी
राजू ए काका
तेवढे आहे
ओट साप हो देखा दिवड्या हो देख हो देख
भाजी.
मग पाणी बुडी जाणार दिवड्या
खतरनाक साप. या अशा साप निघता
हे घ्या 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 पाणी घ्या
ते दिवड्या पाणी बुडणार
पाणी घ्या
सागर भाऊ पाईप मामा
तिथेच धरले त्याने.
पाणी घ्या पा पाय पोना पाय
पाईप.
मामा पाय घाला घ्या.
पोना खेकड अंग सापडणे अजून आणि अंग दिवड्या घ्या एक जबरदस्त.
पच्ची बेकार चावली राणी.
हे देख
हा
सापडा माझा का
हां दिदा का दिदा का हो देख पलटी बाहेर फिराव कट बाप
सापडा दिदा बर का. हाव घ्या पलटी घ्या पलटी घ्या.
चावली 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 चावली.
बापरे अजून चावली भाऊ. टाकी भाऊ एक केकडा अजून.
चावली पण त्यांनी सोडली नाही.
हां चा पुरी जबरदस्त केकड सापडेल अजून एकदम मोठी. एक बॅटरी जर आलं कोण नाही. ए कोण एक जण जाय रे जाय रे चायली दे को डाक कपडा मग काय
हा दोन मिनिटं दोन मिनिटं. हो जाणार आहे सागर भाऊ.
नाही रे बॅग छातील छातील कवटा
आतमध्ये
ते साऊ दे आम्ही तो झालं पण सोडू नको. हा
ते ना एकदम जबरदस्त खेकडा.
केकड
थांब साईडना लाईट लावणी साईडना
साईड ना सैनिक सैनिक
साईड ना
साईड सैनिक सैनिक
कम से कम एक किलो का खेकडा आहे वो.
थांब. हो देखा एक किलो ना खेकडा जबरदस्त. थांबतो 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 अरे रे थांब.
हाव दे का.
येट अजून एक खेकडा सापडणे आम्हाला. खेकडा आता सापडायला लागत बरं का. त्यात अंग बेग सापडणे या साप आणि अंग बेग सापडेलं आम्हाला.
थांब थांब थांब.
हे देखा एक खेकड.
तुमच्या साथीला एक दरी राखू.
हां अजून एक दुसरा साथीने तरी आता मस्त केक आता बऱ्याच वेळ चालल्या त्या देखा केकड्या बऱ्याच वेळ चालल्यात एकदम सुपर केकड्या काळ्या भोर नेहमी गुन्हे होई चालले खिसा मग एकदम आणि आतमध्ये एक सुपर केकड काळी भोर.
आता बरेच खेकडे झाले आहेत. मग निम्मी गोणी झाले आहे. त्यांनी दोन आणले आहेत खिसामध्ये पकडले.
आणि या देखा याला सांगता काळी केकड एकदम जबरदस्त.
याला म्हणता खाली खेकड. हा भांडे
हाव मोठा बंधारा वरे धरे तिचा.
परत एक केकड सापडणे मोठा बंदर ना आता कोकण गाव ना.
सापडे आता
गोंधळ महिला मास्टर हा.
हां गोंधळ म्हणा माणसं.
गोंधळ मध्ये आहे ना.
येईल पर्यंत बबली जायला पाहिजे होता ना.
या देखा आम्ही केकडा मारीस नाही घ्याव सात ते आठ किलो लई नाव आम्ही नि आठ देखा या झोपेल आमना बावडाची.
तुम्ही हा माग थांबी घ्या ना. आम्ही मागणी थांबला आम्ही दुसरी गोष्टी करा आणि तुम्हाला कोण
आणि आज रातना डायरेक्ट एक वाजी घ्या मारता मारता कुठे देखा जिवंत एकदम मोठं केकडी. आणि या या आंगल्या बाजू बी
एकदम बारीक बारीक आहे.
खतरनाक केकडी त्या देखा एकदम जाऊ मोबाईल पाणी पडी गेल केकडा
आवाज मोबाईल पाणी पडी गेले.
आणि अजून एक पडी गे
धरता धरता. या अशा टपाऱ्या केकडी एकदम जबरदस्त. या देखा एकदम मोठं केकडी आणि सात आठ सात आठ किलो नक्कीच वयात त्या एकदम जबरदस्त.
बल्ला बल्ल्या आणि तुमनीकडे बी केकडी होय आता आम्हाला निरोप द्या. पांढरे अजून केकडी मारायला बाकी नाही. पांढरे केकडी काय दर्जा नाही अजून.
आणि मामाशी काय कुडाशी निवनात माहिती का पाणी पिराय ना आता अजून जावाला रे करा रे कंग
चला ना अजून चालतच ना.
आंगे बी
हं? हे देखा कशी खतरनाक केकड आहे देखा नी जबरदस्त. आमना कोकण गावनी कोकण गावना नदीला. आणि आता आम्ही बठा जण विरखेल जाऊस पक्का थकी घ्याव, थोडं मारणा पडेल. काय मामा काय म्हणणार? शंभर टक्का पुरा कमऱ्या पुरा कमऱ्या जाम घ्या आमना.
शिकारी तरी ना अशा
केकड सापडाय हे देखा धरली ती एकदम जबरदस्त.
आहे धरली ती यांनी. आमनेच होते पण आम त्याला दिली ते.
हे देखा हे देखा हे देखा हे केकड एकदम जबरदस्त
हा.
अंगले थांबा थांबतो का टाका ले कोणी
केकड शेवट सापडायली ती.
नेमका टोपी.
तरी हे मग टाकना पडीन. दुसरी चक्करला सुद्धा केकडी एकदम भारी सापडी घ्यात.
एक एक सोडी दे ना.
हे देखा दुसरी चक्करला सुद्धा आमना एक किलो केकडी संख्या चालू. हे देखा एकदम टपारे केकडी केकड केकड धरी एकदम जबरदस्त दगड मनी.
ते ते काका लगेच तरी आपण हा
हो देखा पाणी कितला जबरदस्त व्हायला आहे ना
तरी धर ना आम्ही.
तरी धर ना आम्ही.
बस.
हा हो देखा पाणी पुरा व्हायला आहे ना. केकड धरी अजून जबरदस्त. हे देखा थैलेलीच नी आम्ही आदिवासी बापा हो खतरनाक रे.
आम्ही आदिवासी सर.
नागडा तर डेंजर दिसणार काय. हं हो देखा हे देखा बापा हो खतरनाक केकड जबरदस्त नागडा.
काटने वाली थी मला.
हे देखा आता थैली मग टाकी देजा आम्ही तिला
तिला आता आम्ही थैलीम टाकणार रोज. हाय टाकाय काय आता.
टाकाय गई मग एकदम जबरदस्त केकडी सापडे राहण्यात. आणि रातना दोन वाजग्यात दोन. अजून एक धरी एकदम जबरदस्त. हे देखा खतरनाक केकड भाऊ जेमतेम धरी रे.
अरे तू नांगा रे
ती बॅटरी सोड.
दर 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 बॅटरी पाड बॅटरी पाडते व खेकडा. हे देखा खेकडा खतरनाक.
चांगला चालली ती. तो सोडत काय तिला.
काय एक केकड धरी भाऊ.
त्याने धरे पण त्याला हातला चाव काय कर.
हम्म हम्म काय म्हण काय नाही.
नाही धरी लिहिल तो तो धरी लिहिल.
हं
धरून देणार ना माणूसच.
तेच नाही सापडायला पाहिजे.
एक टाकर पुढे
हे देखा सापडणी भाऊ.
तो आता माणूस थैलीम टाकणार आहे बे.
हे देखस एकदम भारी खेकड.
अरे.
हे देख ते काही वाय दाखली माहिती काल तट वाय दाखली माहिती.
आहे आहे आहे.
अरे काम मस्त
मला बुडीन जरा
तट
हा
सोबत ना मग.
मग हम्म, पण काय पाहिजे ना थैली भरायला पाहिजे.
दाखली होय तरी चाल जाईल. थैली भरायला पाहिजे.
हे देख मस्त रे हे हे तगडी रे मस्त.
नाही रे. मस्त ना तगडी.
दोन खेकडे सापडण्यात भाऊ आपला एक किलो आहे ना भाऊ आपली थैलीमध्ये.
हा, दोन किलो ना बजेट होई तो.
हं दोन किलो बजेट. या देख सुखदेव भाऊ खाल बुडी बुडी दाई डायरेक्ट डोका डोका पाणी मग. हे देखा अजून एक केकड धरी खतरनाक जबरदस्त
दोनच मिनिटं सापडले हा लगेच.
धर तर
केकड.
गोंटी उघडत.
हे देख एकदम जबरदस्त केकड. आणि रातना डाक तीन वाजेला तीन तीन वाजे घ्यात पुरी
तीन.
थांबा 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 अजून हा.
रात पुरी रात केकड धर. आणि अजून एक अजून एक पाय खाल काय.
पाय वाय सगळं
अरे बापरे खतरनाक केकड देखा रे बापरे.
हा, कडक रे एका जाग्या दोन ठिकाणी.
एक नंबर तीन वाजता दोन केकडी डायरेक्ट पाय खाल दर्यात जबरदस्त.
काय सुपार आहे यार.
एकच नंबर भाऊ.
आता आम्ही विरखेल लावत जाऊ.
याला सांगता केकडी धरणार, एक नंबर.
होय, आता आम्ही विरखेल लावत जाऊ पण कटल ते नाही राहते.
आता डायरेक्ट विरखेल पोची घ्याव आम्ही केकडा मारता मारता.
विचार
आणि अरे देखा भाऊ, अजून एक टपाऱ्या धरा भाऊ, एकदम जबरदस्त.
हाय.
नुसतं पाच पाच मिनिटात सापडे दोन दोन मिनिटाला.
हो देखा, खतरनाक.
पाच मिनिटाला.
साडेतीन वामत नेऊन केकडाच धराय ना आम्ही.
अजून सापडी राहिली
आज सापडीच राहण्यात तरी सरीच नाही राहण्यात डायरेक्ट.
पण सरीच नाही राहणार. लावण्याची सर नाही.
सरा लाभ नाही पाहिजे धाम जोपर्यंत मारत तोपर्यंत.
तेच ना. आता डायरेक्ट सहा वाजाडूस सकाशना तोपर्यंत परत एक केकड सापडणी. आमना सुखदेव भाऊ नुसता केकड केकड धराय ना जबरदस्त. आणि आमना नक्की पंधरा एक किलो नाही वर केकडा वय जायला डायरेक्ट पंधरा एक किलो जबरदस्त केकडी सापडी राहण्यात. तरी घर जावायला नाही जुकर आहे ना, साडेतीन वय घ्या तरी.
म्हणजे काय?
तरी आम्ही विरखेल पोशी घ्याव केकडा मारता मारता.
मारता. आता चार वाजे ग्यात.
आणि डायरेक्ट पवणे पवणे चार वाजे घ्या डायरेक्ट पवणे चार.
पावणे चार वाजे घ्या.
आणि कितला केकडा धरणार?
कमीत कमी पंधरा सोळा किलो.
पण पंधरा सोळा किलो केकडा धरावयात.
सोळा किलो सोळा किलो सोळा किलो
आणि आता आम्ही चालणार थोडंसं घाटी बिवटी
टाकणाला बी आम्हाला
चाकणाला बी आता केकडा बिकडा बुजता पडतील. चला बरं, एका केकडा जबरदस्त.
मग एवढा थकला मग थोडी.
अजून एक चक्कर घ्याव. चार वाजी घ्या डायरेक्ट चार. या केकडा बाहेर पैर ना त्या काय देखा बाहेर पैर आहे एकदम जबरदस्त. इथल्या बेकार केकडा लय डायरेक्ट आम्ही देखा खतरनाक केकडी डायरेक्ट जबरदस्त. काही देखू शकतास तुम्ही एकदम खतरनाक तगडी ब्लॅक आणि काळी
तगडी आणि ब्लॅक आणि काळी
आज
जबरदस्त. या अशा क प्रकार खेकडा लेनो आम्ही एकदम खतरनाक सुपर.
चांगल्या व्हायला पण गाव गाव गटार मध्ये सुद्धा
आज या मध्ये
हां
धरले आम्ही.
आज या मध्ये कट आहे.
एक अजून आहे मग बाकी. मग एक कमीत कमी वीस एक किलो खेकडी धरायचं आम्ही, वीस किलो खेकडी.
तोच भरती पण सुद्धा
याच्या केकडी दर्ज आणि तुम्हाला गावकडं बी राहणार तरी आम्हाला निरोप देवाना,
मग
आम्ही हेजत.
आम्ही लगेच लागूस.
आणि मग तर आम्ही जबरदस्त खेकडी धरणार वीस एक किलो एकदम खतरनाक काळ्या.
उघड.
या देखतास जबरदस्त के काळ्या खेकडी आहेत. आणि चावाला करते डायरेक्ट चावाला.
चला धरा धरा येरा येरला.
देखा नागा, देखा नागा, खतरनाक नागा डायरेक्ट जबरदस्त खेकडीत.
गेला.
आणि मजा ये गई आज. पण डायरेक्ट चार वाजे घ्या चार आम्हाला येता करता. या देखा फॅमिली आमनी
हाय गाईस.
एकदम टाका, एकदम टाका.
एकदम जबरदस्त हा केकड.
नाही यमच टाका, यमच टाका.
बापरे एकच नंबर. आता जायचं घर आणि झोपजं मस्तपैकी आम्ही आराम करचं.
तुम्हाला सुपर बात,
हां
सकाळ सकाळ
गुड नाईट नाही good morning. Sorry.
Good morning, good मॉर्निंग सर्वासाला.
मस्त मस्त रशी बनाडून मग जेवण करू.
मग मस्त आहे मग.
जेवण करू मस्त सकाळ.
हे बघ दाखल बोली.
दोन हजार रुपयाना माल.
वीस रुपये किलो होत म्हणजे दहा किलो न्या आपल्या बत्तीसशे रुपयाने केकडी होईना आता
मग तीनशे वीस रुपये.
बत्तीसशे रुपये खेकडी.
हा
हां मग तीनशे वीस रुपये किलो केकड, तरी बत्तीसशे रुपयाने केकडी होईना दहा किलो आमण्या.
तीनशे वीस रुपये केकड.
तर अशाच व्हिडिओ
तेव्हा पाचशे खर्च होईना.
ते पाचशे ना खर्च होय ना.
पाहण्यासाठी आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बॅटरा बॅटरीचा वसूल या पेट्रोल.
बसलो घ्या.
हम्म.
आता घर रगडा करा ना.
चला, चालेल बरं.
चलो, आणि लाईक करा आपला व्हिडिओला, लाईक करा शिवाय कट जाणार नाही.
ओके,
सबस्क्राईब करा, ब्ले बेल आयकनला क्लिक करा आणि घंटा ठोकाण्याशिवाय राहणार नाही.
क्लिक करा.
रावा नाही.
चालेल बरं.
लाईक करा, लाईक करा.
हम्म. चालेल बरं, ओके, बाय
आम्ही कोकणी भाषा अवथाळी करणार, अवथाळी करणार.
बाय.